वस्त्रोद्योग क्षेत्रातील जागतिक मागणीला भारत सक्षमतेनं आणि आत्मविश्वासानं प्रतिसाद देत आहे, असं केंद्रीय वस्त्रोद्योग आणि परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री पवित्र मार्गरेटा यांनी म्हटलंय. काल मुंबईत मॅटेक्सिल या मानवनिर्मित आणि तांत्रिक वस्त्रोद्योग निर्यात प्रोत्साहन परिषदेचा 2023-24 आणि 2024-25 या वर्षांसाठीचा निर्यात पुरस्कार सोहळा झाला. या सोहळ्याला पवित्र मार्गरेटा यांनी संबोधित केलं. आज जगभरातील वस्त्रोद्योगाची मागणी आत्तापर्यंतच्या उच्चांकावर पोहोचले आणि जग उच्च कार्यक्षम, उपयुक्त आणि शाश्वत साधन सामग्रीकडे वळतंय. अशावेळी भारतही या बदलांना अधिक सक्षमतेनं आणि आत्मविश्वासानं प्रतिसाद देत असल्याचं ते म्हणाले. भारताच्या मानवनिर्मित तंतू निर्यातीत 2024-25 या वर्षात 6.5 टक्क्याची, तर तांत्रिक वस्त्रोद्योगाच्या निर्यातीत 15 टक्क्यापेक्षा जास्त वाढ झाल्याची माहिती त्यांनी दिली. या आकडेवारीतून या उदयोन्मुख क्षेत्रांमधली भारताची वाढती स्पर्धात्मकता दिसून येत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. या उद्योग क्षेत्रासमोर असलेल्या अडचणी कमी करण्यासाठी तसंच मूल्य साखळी अंतर्गत उपलब्ध संधींना बळकटी देण्यासाठी.